Leelabai Jagannath Bodke, गाव वडजिरं. मला भरपूर बायाने असे सांगितलंय, मावशी का तुम्ही आहे ना याचे लग्नाचे गाणे म्हणा. आता ते मागं मी एक दोन एकदा दोनदा दोन व्हिडिओ काढले पहा मी ते जुन्या सोयऱ्याचं, मग ते गा गाणं म्हणते मी आता. ऐका तुम्ही, लाईक करा, शेअर करा. हाय दोन व्हिडिओ पण मग परत सांगितले म्हणायला मावशी ते गाणं म्हणा म्हणून म्हणते मी आता. बापाची सासूरवाडी मुलानं धुंडळली ग मैना, मुलानं धुंडळली, भाऊन काही माझ्या तिठली राणी केली ग मैना, तिठली राणी केली. जुन्या सोयऱ्याचं लय लांब लई जोत ग मैना, लय लांब लई जोत, भाऊला राणी केली पहिलं नाथवत ग मैना, पहिलं नाथवत. या ना माझ्या दादा आधी पायी माझं घर ग मैना, आधी पायी माझं घर, चालना मळ्यामधी पाणी यरीला चौफेर ग मैना, पाणी यरीला चौफेर, मग पायी माझं घर, आधी पायी माझा वाटा ग मैना, आधी पायी माझा वटा, चाल मळ्यामधी यरीला चारी मोठा ग मैना, यरीला चारी मोठा, मग पायी माझा वटा, आधी पायी माझा मळा ग मैना, आधी पायी माझा मळा, चाल मळ्या चाल खळ्यामधी गवानीला बैल सोळा ग मैना, गवानीला बैल सोळा. या ना माझ्या दादा मग पाय खळ, आधी पायी माझा वाडा ग मैना, आधी पाय माझा वाडा, चाल आधी पायी माझा वाडा ग मैना, आधी पाय माझा वाडा, चाल गोठ्यामधी हाय ठाण बंदी घोडा ग मैना, हाय ठाण बंदी घोडा, मग पाय माझा वाडा, आधी पाय माझी माडी ग मैना, आधी पाय माझी माडी. चालना गावानीला बैल ठाण बंदी जोडी ग मैना, बैना बैल हाला माची जोडी. या या माझ्या दादा, लेक माझा ना या पारी ग मैना, लेक माझा ना या पारी. करावे बोलणे मग फोडावा सुपारी ग मैना, मग फोडावा सुपारी. धन्यवाद.